नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 24 तासाचा अर्थात आज तारीख 2 जून 2024 ते 3 जून 2024 या तारखेचा सविस्तर हवामान अंदाज जाणून घेऊया. तर या तारखेला वातावरणामध्ये पुन्हा जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जबरदस्त पूर्वमोसमी पावसाची शक्यताही मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह असून वादळी वारे देखील बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओची अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. वातावरणामध्ये खूप मोठा बदल झाला असून मान्सून पावसासाठी पोषक वातावरण सक्रिय असल्यामुळे मान्सून 30 मे 2024 या तारखेला केरळमध्ये आणि आसपासच्या भागामध्ये दाखल झाला असून मान्सून मागील 24 तासामध्ये तमिळनाडूमध्ये देखील पोहोचला आहे. आता पुढील 24 तासामध्ये मान्सून बिहार आणि आसपासच्या भागामध्ये दाखल होण्याचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे आणि मान्सून आता लवकरच तळ कोकण आणि तसेच मुंबई आणि पुण्यामध्ये लवकरच मान्सून दाखल होण्याचा अंदाज देखील हवामान खात्याकडून वर्तवण्यात येत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये 2 जून 2024 या तारखेचा कोणत्या वेळेला कोणत्या जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये पावसाचा जोर वाढणार आहे, पूर्वमोसमी पावसाची शक्यताही महाराष्ट्रामध्ये सध्या बघायला मिळत आहे. तर मान्सून देखील लवकरच येणार आहे महाराष्ट्रात. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर ह्या व्हिडिओमध्ये 2 जून ते 3 जून 2024 या तारखेचा सविस्तर अंदाज जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे आणि महाराष्ट्राकडे सकाळपासूनच बहुतांश भागामध्ये ढगाळ वातावरण बघायला मिळणार आहे. मात्र सकाळी केरळच्या भागामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज असणार आहे. तर या पावसाचा जोर दुपारनंतर महाराष्ट्रात तसेच दक्षिण भारत आणि पूर्व भारताकडे बघायला मिळणार आहे. काही भागात मध्यम हलका राहील, काही भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज राहील. तर दुपारनंतर पावसाची शक्यता ही केरळ, तमिळनाडू, आंध्र प्रदेश या भागामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज राहील, दुपारनंतर राहील. तसेच भारताच्या पूर्व भागाकडे विशाखापट्टणम तसेच जगदलपूर, बिजापूर आसपासचा परिसर, रामगुंडम, रायपूर या भागातही जोरदार पावसाचा अंदाज राहील. धनबाद, भुवनेश्वर, राऊरकेला येथे मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा जोर वादळी वाऱ्यासह बघायला मिळणार आहे.
तसे महाराष्ट्राकडे पावसाचा अंदाजा दुपारनंतर कोकण विभाग आणि कर्नाटक, आंध्र प्रदेशाचा काही परिसर या भागातही दुपारनंतर मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आणि वारे देखील बघायला मिळणार आहे. तसे महाराष्ट्राकडे दुपारनंतर हलका मध्यम पाऊस बऱ्याच ठिकाणी असणार आहे. तर दक्षिण कोकणाकडे या पावसाचा अंदाजा दुपारनंतर सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड इकडे हलका मध्यम राहील. किनारपट्टीकडे पारसेम, मपासा, अरोस, वेंगुर्ला, महापण, कुडल इकडे हलका मध्यम पाऊस बऱ्याच ठिकाणी बघायला मिळणार आहे. कर्नाटक राज्याचा परिसर बाची, बेळगाव, रणकुंडे, खानापूर, निटूर, गुंजलाई मध्यम हलक्या सरींचा अंदाज राहील. गोवा राज्याचा परिसर बंडोरा, तिक्सा, अलगोटे, मडगाव, कुसकुडे, रिवणा, जागबी या भागातही मध्यम हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाजा सर्वसाधारण दुपारनंतर राहील. कोल्हापूर जिल्ह्याकडे अजरा, नेसारी, अडदाला इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. गारगोटी, कापसी, निपाणी आणि स्पुर्ली, कागल, ज्योतिबेल, किनी, कोडाली या बऱ्याच पट्ट्यामध्ये हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे. दुपारनंतर या पावसाची शक्यता राहील. वायगणी, पुईप कासल, कणकवली, कुणकेश्वरला हलक्या सरींचा अंदाज राहील. तर दुपारनंतर रत्नागिरी जिल्ह्यात बहुतांश ठिकाणी किनारपट्टीच्या भागात ढगाळ स्थिती राहील. पावसाची शक्यताही बेलकर, देवरुख, साक्रपा या भागात हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज असणार आहे. तर सातारा जिल्ह्याकडे दक्षिणेकडे ढगाळ स्थिती राहील. सांगली जिल्ह्याच्या उत्तरेकडे ढगाळ वातावरण राहील. पावसाचा अंदाजा सांगली, मालगाव, देसिंग, मंगसुळी, कुडाची, इचलकरंजी तसेच चिकोडी, देवंकाठे या भागात हलका मध्यम पाऊस बऱ्याच ठिकाणी बघायला मिळणार आहे. नागजकुचले हलक्या सरींचा अंदाज राहील. तसेच सातारा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा विटा, कराड, कडेगाव, मायानी, बडोज, रहिमतपूर या भागात मध्यम हलका पाऊस राहील. निंदाल, दहिवाडी, सातारा, नांदल, फलटण, लोणात, खंडाळा इकडे हलका मध्यम पाऊस सर्वसाधारण दुपारनंतर राहील. पश्चिम भागामध्ये वसोटपोट, चाकदेव, कोयना, पटण, अरळ, आरवाडे आणि पोलादपूर, गोरेगाव, महाबळेश्वर, वाई, रावडी या बऱ्याच ठिकाणी हलक्या सरींचा अंदाज राहील. किनारपट्टीकडे ढगाळ स्थिती राहील. आणि पुणे जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा टाला, इंदापूर इकडे ढगाळ स्थिती राहील. टाला, लवासा, सोनापूर आणि शिरपूर तसेच लगतचा परिसर आंबे, कळवण या भागात हलक्या सरींचा अंदाज बघायला मिळणार आहे. सासवड, जेजुरी, खेटवल्ले आणि भोर, शिरवळलाई हलका मध्यम पाऊस असणार आहे. तसे पुणे जिल्ह्याकडे पश्चिमेकडे पावसाचा अंदाज राहील. बहुतांश ठिकाणी ढगाळ वातावरण राहील. तसेच रायगड जिल्ह्याकडे ढगाळ स्थिती राहील. मुंबई, ठाणे, उल्हासनगर, पालघरचा परिसर, नाशिक जिल्ह्यातही बऱ्याच ठिकाणी ढगाळ वातावरण बघायला मिळणार आहे. तर अहिल्यानगरकडे पावसाचा अंदाजा पश्चिम भागात आणि उत्तर भागामध्ये बहुतांश ठिकाणी ढगाळ स्थिती राहील. पावसाची शक्यताही अहिल्यानगरमध्ये बगूर, पाथर्डी, जांभळी, अमरापूर आणि अहिल्यानगर, धनगरवाडी, माका या भागात जोरदार पावसाचा अंदाज सर्वसाधारण दुपारनंतर राहील. काडा, जामखेडलाही हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे. तसे अहिल्यानगरच्या उत्तर भागात बहुतांश ठिकाणी दुपारनंतर ढगाळ स्थिती राहील. जसे शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव, संगमनेर, अकोला, आश्वी, लोणी, वरवंडी, घारगाव, मांडवे या भागात दुपारनंतर ढगाळ स्थिती राहील. तसेच सोलापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा पश्चिमेकडे पावसाचा जोर फारसा नाही. तसे बहुतांश ठिकाणी ढगाळ वातावरण राहील. पावसाची शक्यताही सोलापूर, नलदुर्ग, होर्टी, वलसंग या भागामध्ये दुपारनंतर राहील. तसे बहुतांश ठिकाणी ढगाळ वातावरण बघायला मिळणार आहे. तसे उत्तर महाराष्ट्राकडे जळगाव, धुळे, नंदुरबार इकडे पावसाचा अंदाज दुपारनंतर फारसा नाही. तर श्री छत्रपती संभाजीनगरचा परिसर, संद्रामसी, पिंपरी, श्री छत्रपती संभाजीनगर, एलकुपा हलक्या सरींचा अंदाज बघायला मिळणार आहे. आणि बीड जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपात राहील. बीड, करिकम, गेवराई, उमापूरला मध्यम स्वरूपात राहील. परळी, अंबेजोगाई, घाट नांदुरा, वडवणी, तळेगाव, सिरसल, सोनपेठलाही मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. यलम, चौसाळा, धारुखेडला मुसळधार पावसाचा अंदाज राहील. धाराशिवकडे दुपारनंतर जोर जास्त राहील. तसे कळंब, मासा, तारखेट, भोम इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. आणि धाराशिवमध्ये येडशी पेठ, कामेगाव, तुळजापूर, भाटंजीलाही मध्यम स्वरूपात राहील. मुसळधार पावसाची शक्यता पेठ, खोंड, मुरुड, घाटेगाव, बोकडा, रेणापूर, लातूर जिल्ह्याकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. लातूर श्रीरामपाल, लातूर रोड तसेच रेणापूरलाही मध्यम पावसाचा अंदाज राहील. जळकोट, रावणकोळा, मुखेडला हलक्या सरींचा अंदाज आहे. आणि परभणी जिल्ह्याकडे कौठा, कंधार, लोहा, बुजुर्ग, गंगाखेड, पालमलाही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे नांदेड वाघाला, मुखेड, बसमत, परभणीचा काही परिसर या बऱ्याच ठिकाणी हलका मध्यम पाऊस वादळी वाऱ्यासह बघायला मिळणार आहे. तसे वाशिम, हिंगोलीलाही हलक्या सरींचा अंदाज राहील. आणि विदर्भाकडे मात्र दुपारनंतर जोर कमी राहील. बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा इकडे अंशतः ढगाळ स्थिती राहील. पावसाची शक्यता फारशी नाही. नागपूर, भंडारा, वर्धा, गोंदिया इकडे अंशतः ढगाळ वातावरण राहील. पावसाची शक्यताही चंद्रपूर जिल्ह्यात दुपारनंतर बघायला मिळणार आहे. बदलापूर, कजवाली, चंद्रपूर, कुगस रोड, भद्रावती तसेच वणिकायाला मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. सोनापूर, शिरपूरलाही हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे. दुपारनंतर या पावसाचा अंदाज असणार आहे. तसे रात्रीच्या दरम्यान आणि मध्यरात्रीच्या दरम्यान पावसाचा जोर महाराष्ट्रात कोणकोणत्या जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये बघायला मिळणार आहे. तर जबरदस्त पावसाचा अंदाजा सोलापूर, बीड, लातूर, नांदेड भागाला, धाराशिवचा परिसर या भागामध्ये आणि यवतमाळ जिल्ह्यामध्ये या पावसाचा जोर रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान जबरदस्त असणार आहे. जसे सोलापूर जिल्ह्याकडे जबरदस्त पावसाचा अंदाजा मध्यरात्री आणि रात्रीच्या दरम्यान मुसळधार पावसाचा अंदाजा मंगळवेढा, मारवाडे, गेडी, चिंकी, सांगोळे या भागात मुसळधार पावसाचा अंदाज राहील.
आणि पंढरपूर, भालवानी तसेच बेलापूर, अकलूज, कुरुबेलाटी, सोलापूर, मोल, अंगार या भागातही जोरदार पावसाचा अंदाज राहील. वेरबंग, पाणेगाव, बार्शीलाही मध्यम स्वरूपात राहील. धाराशिवमध्ये नलदुर्ग, होर्टी आणि भाटंजी, किल्लानी, उमरगा, तुगाव, उज्जैनम, घोटाला या पट्ट्यामध्ये जोरदार पावसाचा अंदाज राहील. लातूर जिल्ह्यात लातूर, बोकडा, रेणापूर, अहमदपूर, औराद शहाजानी, हलसी, भालकी, बीदर इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. तसे बऱ्याच ठिकाणी मध्यम जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. कोकण विभागाकडे ढगाळ वातावरण राहील मध्यरात्री आणि रात्रीच्या दरम्यान. जसे सिंधुदुर्ग, रायगड, मुंबई, ठाणे, पालघर, पुणे जिल्ह्याचा परिसर या भागाकडे ढगाळ स्थिती राहील आणि अहिल्यानगरच्या दक्षिण भागामध्ये कर्जत, कुलधरण या भागात हलका मध्यम पाऊस रात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तसे बहुतांश ठिकाणी अंशतः ढगाळ स्थिती राहील. तर मराठवाड्यातील पावसाची शक्यता आहे. तर उत्तर महाराष्ट्राकडे जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिकचा परिसर अंशतः ढगाळ वातावरण राहील. रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान पावसाचा अंदाज हा मराठवाड्यातील श्री छत्रपतीच्याही बहुतांश भागामध्ये ढगाळ स्थिती राहील आणि दक्षिण भागाकडे मध्यम हलका पाऊस दाकीपाल आणि अमरापूर, हंसापूर, बालम टाकली या परिसरात राहील. जालना जिल्ह्यात बऱ्याच ठिकाणी पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. रामशेगोशोटा, तानवाडी, पानवाडी, परतूर तसेच जालना, बदनापूर, देऊळगाव राजा इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज असणार आहे. तसेच चंद्रपूर जिल्ह्याकडे पावसाची शक्यता आणि वाशिम, हिंगोलीकडे जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. नांदेड बघायला या जिल्ह्यात पावसाचा अंदाज हा सर्वसाधारण रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान असणार आहे.